आपल्या आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी खासदार सुरेश कलमाडी यांचे वर्षी निधन झाले सुरेश राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधील मोठे नाव मानलं जात आहे कलमाडींच्या निधनावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शोक व्यक्त केलाय पुणे पालिका आणि पुण्याच्या राजकारणावर कलमाडींचा पगडा पाहायला मिळाला असं पवार यांनी म्हटलंय एकंदरीतच सुरेशबाईंचा सुरुवातीपासूनचा काळ म्हणजे आम्ही ज्युनियर होतो परंतु ज्या प्रकारे त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये के पदार्पण केलं आणि अतिशय एक साधा कार्यकर्ता आणि त्याच्यातून इच्छाशक्तीच्या जोरावर राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर आदरणीय पवारसाहेबांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना पूर्णपणे सहकार्य केलं मला आठवतंय आहे की लो राज्यसभेची निवडणूक होती राष्ट्रवादी तेव्हा राष्ट्रवादी नव्हते समाजवादी काँग्रेस पार्टी होती अतिशय मर्यादित आमदार होते आणि त्या आमदारांच्या मध्ये सुरेशभाईंना साहेबांनी तिकीट दिलं आणि निवडून आणलं आणि पहिले ते राज्यसभेचे खासदार झाले तेव्हापासून सुरेशभाईंनी कधी मागं वळून बघितलं नाही पुण्याच्या अनेक महत्वाच्या निर्णयामध्ये त्यांचं योगदान होतं पी व्ही नरसिंहरावजींच्या सरकारमध्ये ते रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं त्यावेळेस त्यांच्याकडं पूर्णपणे कारभार होता स्वतंत्र कारभार रेल्वे विभागाचा दिलेला होता त्याही काळामध्ये रेल्वेमध्ये अतिशय वेगळ्या प्रकारचं काम त्यांनी करून दाखवलं पुण्याच्या पण एकंदरीत वाटचालीमध्ये पुण्याची मॅरेथॉन असेल पुण्याचं आपलं गणेश फेस्टिवल असेल पुण्यामध्ये आपल्या माळुंगी बालेवाडीच्या परिसरामध्ये जे क्रीडा संकुल उभं राहिलेलं त्या संदर्भातले काम असतील असे अनेक प्रश्न साहेबांच्या मागे लागून दिल्लीमध्ये पण ते ज्यावेळेस गेले दिल्लीमध्ये देखील गेल्यानंतर त्यांनी एक स्वतःचा वेगळा ठसा हा उमटवण्याचं काम केलं आणि सगळ्यांची अतिशय जवळचे असे संबंध त्यांनी निर्माण केलेले होते ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संदलाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा